आपल्या Ambegaon Varta वृत्तवाहिनीमध्ये पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे आले आहेत. सर, आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
सर, बघा, गेल्या एक 3-4 महिन्यापासून म्हणजे सर्वसाधारणपणे मंचर असेल, घोडेगाव असेल, पारगाव पोलीस ठाणे असेल, तर केबल चोरी, शेतीपंपाच्या ज्या केबल चोरी आहेत किंवा शेतीपंप चोरीला जातात आणि शेतकरी म्हणतात का बुवा आमचे चोरीला गेले आणि शेतकरी काही तक्रार द्यायला येत नाही किंवा आमचे पोलीस तक्रार घेत नाही, असा काहींचा सूर असतो. तर नेमकं याबाबत शेतकऱ्यांना काय आवाहन करू शकता सर?
जे शेती पंप आहेत किंवा आपल्या शेतीचे केबल आहे, ते चोरी गेल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली पाहिजे. असं होणार नाही की आमच्यापर्यंत काही लोक आलेत आणि तक्रार घेतली नाही. ठाणे अंमलदार फक्त त्यांना विचारतात की आपल्याला जर मोटरी मिळाल्या किंवा केबल मिळाली तर थोडंसं त्याच्यावर काहीतरी पावती असेल तर पावती आम्हाला देत जा. ज्यावेळेस तुम्ही विकत घ्याल मोटरी किंवा केबल, त्याच्या पावत्या थोडंसं जपून ठेवलं तर आम्हाला तपासामध्ये तुम्हाला जर एखादी वस्तू मिळाल्या किंवा त्या ज्या मोटरी आहेत किंवा केबली मिळाल्या तर ते बायफर्गेशन करून द्यायला सोपं जातं, म्हणून ते विचारत असतात. तरी पण मी सूचना दिलेल्या आहेत काही अंमलदारांना की नसतील तरीही दाखल करून घ्या. नुकतीच नागापूर या भागातून आम्ही एक काही मजूरच होते, त्या मजुरांनीच बाजूच्या शेतकऱ्यांच्या मोटरी चोरत होते ते, त्यात आम्ही एक गुन्हा निष्पन्न केलेला आहे त्यांच्याकडून आणि ती मोटर देखील आपण त्या शेतकऱ्याला रिकव्हर करून परत दिलेली आहे.
हो, रिकव्हरी.
तसेच मी स्वतः गुड मॉर्निंग स्क्वॉड आणि जे काही आपले ग्रामस्थ आहेत त्यांच्या मदतीने देखील आम्ही त्या असे चोर किंवा असे हॉटस्पॉट निवडून तिथं पेट्रोलिंग करून किंवा त्यांच्या मदतीने देखील शोध घेत आहोत. तरी माझी एक ग्रामस्थांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस मोटरी चालू करायला जाता किंवा मोटर ते पाण्याकडे जाऊन तुम्ही बघता की बाबा पाणी आहे का कमी आहे, त्यावेळेस आपण जे काही नवीन तिथं आसपास फिरणारी लोकं असतील त्यांच्याकडे एक लक्ष देणं गरजेचं आहे. आणि असे जर तुम्हाला संशयित काही वाटत असतील तर ते आम्हाला पोलिसांपर्यंत ती माहिती येणं गरजेचं आहे. कारण मोटरी ह्या पाणी किंवा जिथं काही लोकवस्ती कमी आहे जिथं अशा ठिकाणी आहे, त्याच्यामुळे तिथले इन्फॉर्मेशन मिळणं हे थोडंसं पोलिसांना कमी कमी होतं. आणि तिथे कोणी कॅमेरे वगैरे पण असा काही प्रकार नसतो की जेणेकरून आपण कॅमेऱ्यात एखादा चोर आला आहे किंवा त्याची जुनी मोडस आहे आणि फिंगरप्रिंट वगैरे अशीही यायची शक्यता कमी असते. कारण पाणी आहे म्हटल्यावर तिथं हात लागणार तर ते ओलसर ठिकाणी फिंगरप्रिंट येत नाही. तर आम्ही रेकॉर्डवरचे आरोपी किंवा अशा पद्धतीचं आम्ही रेकॉर्डरचे आरोपी किंवा पेट्रोलिंग ह्याद्वारेच आम्ही सध्याला शोध घेत आहोत.
मी नारायणगावला असताना काही मी स्थानिक गुन्हे शाखा येथे काम करत असताना एकाच वेळेस 10 ते 12 मोटरी देखील रिकव्हर केलेल्या आहेत.
अरे वा.
त्याच्यामुळे लोकांनीही थोडंसं आम्हाला खूप आमची स्तुती केली, त्यामुळे आम्ही उत्साहित झालेलो होतो. आम्ही त्यावेळेस बऱ्यापैकी चोर पकडून तिथले प्रमाण कमी केलं होतं. मला आता 3-4 महिने झाले मी पारगाव पोलीस स्टेशन येथे इन्चार्ज म्हणून काम करत आहे. तर सध्याला मी त्या गोष्टीवरही फोकस आता चालू केलेला आहे. इलेक्शनची थोडीशी धावपळ होती, लोकसभेची निवडणूक आणि ह्या गोष्टी थोड्याशा प्रायोरिटीवर आम्ही घेतल्या होत्या. त्या साईड बाय साईड तेही काम आमचे चालू आहे. आता नक्कीच आम्ही थोडी सकाळची पेट्रोलिंग वाढवून असे जे हॉटस्पॉट आहे जिथून मोठी चोरी जातात त्या भागावर कॉन्सन्ट्रेशन करू आणि नक्कीच तुम्हाला एक चांगला रिझल्ट मी देऊ.
सर, आता बऱ्याच वेळा संशयास्पद लोक काही असतात गावात फिरतात अनोळखी, समजा फेरीवाले असतील किंवा भंगारवाले असतील, तर त्या संदर्भात लोकांनी जरा त्याला वाटलं संशय आहे वा वाटतोय मला संशय आहे, तर तुम्हाला त्यांनी फोन केला पाहिजे सर. तर बऱ्याच वेळा काय करतात लोक, कायदा हातात घेतात, त्याला मारतात किंवा दुर्दैवाने काही घटनांमध्ये त्याचा मृत्यू झालेल्या घटना घडल्या आहेत. तर लोकांनी जनजागृती म्हणून जास्त पाहिलं पाहिजे. आणि दुसरं सर, विषय दुसरा महत्वाचा आहे का सोशल मीडिया आता प्रभावी साधन आहे. म्हणजे बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये जर आलं तर क्लिकपणे लगेच आपल्याला कळतं. तर सोशल मीडियाचा काही वापर आपण करू शकता का? कारण काय होतंय, गावोगाव सोशल मीडियाचे काही ग्रुप करून व लोकांना काही महत्वाचे संदेश द्यायचे असेल, जनजागृती करायची असेल, तर काही अशी उपाययोजना करू शकता आपण सर?
हो, नक्कीच आपण त्या अनुषंगाने प्रयत्न करत आहोत. लोकांना जागृतीसाठी किंवा मोटरी चोरू जाऊ नये यासाठी काय प्रिकॉशन घेता येईल किंवा काय, त्यामुळे नक्कीच आपण त्यांना माहिती देत आहोत आणि तुम्हाला याच्यानंतर काही दिवसांमध्ये हे प्रमाण नक्कीच कमी झालेलं दिसेल.
सर धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ देऊन Ambegaon Varta वृत्तवाहिनीला जो लोकांमध्ये जी जनजागृती व्हावी यासाठी प्रयत्न करतोय आपण, तर यापुढे आपण आपल्या संपर्कात राहू. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.